नमस्कार मित्रांनो, मी अमर SpardhaMitra चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत JEE परीक्षा असेल, NEET परीक्षा असेल किंवा M H C E T परीक्षा असतील, या परीक्षेच्या पूर्व ऑनलाईन प्रशिक्षणाकरिता जी महाज्योती अंतर्गत योजना आहे त्या योजनेबाबत आज आपण माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, ही योजना खास कुणासाठी आहे? तर ही योजना आहे बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये असणारे इतर मागासवर्गीय म्हणजे OBC प्रवर्गात असतील, भटक्या जमाती, विमुक्त जमातीमधील विद्यार्थी असतील, तसेच विशेष मागास प्रवर्गामधील विद्यार्थ्यांना महाज्योतीमार्फत JEE, NEET परीक्षा, M H C E T batch दोन हजार पंचवीस ते सत्तावीस च्या पूर्वतयारीसाठी मोफत ऑनलाईन पद्धतीने प्रशिक्षण देण्यात येणार आहे. प्रशिक्षण कसं असणार आहे? तर ऑनलाईन पद्धतीने घरी बसून प्रशिक्षण असणार आहे. ओके, त्याकरिता इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत महाज्योतीतर्फे म्हणजे महाज्योती अंतर्गत विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रशिक्षण घेण्यासाठी एक मोफत टॅब व सहा G B per day internet data पुरवण्यात येणार आहे. मित्रांनो, मोफत टॅब मिळणार आहे आणि त्या टॅबसाठी तुम्हाला ऑनलाईन क्लास करण्यासाठी पर डेला सहा जी बी इंटरनेटचा डेटासुद्धा मोफत मिळण्यात येणार आहे. ओके, आता पुढे पाहूया योजनेसाठी लाभासाठी पात्रता काय. तर पहिली आहे मित्रांनो, विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा किंवा असावी. ओके, पुढे बघा, विद्यार्थी इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील असावा. तसेच विद्यार्थी नॉन क्रिमिलेयर उत्पन्न गटातील असावा किंवा असावी. आणि महत्त्वाचं, सन दोन हजार पंचवीस मध्ये इयत्ता दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालेले विद्यार्थी सदर प्रशिक्षणाच्या लाभाकरता पात्र असतील. मित्रांनो, नुकताच दहावीचा निकाल लागलेला आहे, तर त्या दहावीच्या निकालामध्ये म्हणजे सध्याच्या दोन हजार पंचवीसच्या निकालामध्ये त्या विद्यार्थ्यांनी दहावी परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी आणि तो या वरील गटामधील असावा. पुढे बघा, विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा, म्हणजे त्या विद्यार्थ्यांनी जर आर्ट कॉमर्सला ॲडमिशन असेल तर तो या योजनेसाठी पात्र नाही, फक्त त्यांनी सायन्स या शाखेमध्ये प्रवेश घेतलेला असावा. आता याबाबतची कागदपत्रे स्पष्ट व स्वच्छ दिसतील असं जोडणं आवश्यक आहे. म्हणजे सायन्सला ॲडमिशन घेतलं असेल तर त्याबाबतची जो बोनाफाईड सर्टिफिकेट आहे ॲडमिशन केलेला सायन्ससाठीचा, तर तो तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये जोडावा लागणार आहे. पुढे बघूया, विद्यार्थ्यांची निवड ही त्यांनी इयत्ता दहावीच्या परीक्षेत प्राप्त टक्केवारी तसेच सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणानुसार करण्यात येणार आहे. आता ही जी निवड करण्यात येणार म्हणजे समजा या गटातील म्हणजे विशेष मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्गामधील जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्यांना जास्त गुण मिळालेले आहेत अर्ज करणाऱ्यांपैकी, ओके, अर्ज करणाऱ्यांपैकी, तर त्या विद्यार्थ्यांची निवड करण्यात असणार आहे. तसेच सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणानुसार करण्यात येणार आहे.
तर मित्रांनो काय करायचं, आपण आपला अर्ज भरून टाकायचा, नंतर निवड काय होईल ते होईल. ओके, परंतु अर्ज करणं महत्त्वाचं आहे, अर्ज मोफत आहे. ओके, त्यामुळे सुरुवातीला अर्ज करणं, बऱ्याच वेळा समजा कमी फॉर्म आले तर तुमची निवड होऊ शकते किंवा तुमच्या सामाजिक आरक्षणानुसार जर तुम्हाला जास्त आरक्षण असेल तर तुमची निवड होऊ शकते. त्यामुळे अर्ज करायचा, तुम्हाला कितीही मार्क असू द्या. ओके, आता अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय, तर एक आधार कार्ड लागणार आहे. ओके, पुढील व मागील बाजूसहित त्याचा पी डी एफ काढायची. दुसरं बघा, रहिवासी दाखला लागणार आहे तुम्हाला, डोमिसाईल सर्टिफिकेट. नंतर जातीचं प्रमाणपत्र लागणार आहे, कास्ट सर्टिफिकेट. नंतर वैध नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र म्हणजे व्हॅलिड नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट लागणार आहे. इयत्ता दहावीची गुणपत्रिका लागणार आहे तुम्हाला. ओके, इयत्ता अकरावी विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला म्हणजे बोनाफाईड सर्टिफिकेट व प्रवेश पावती तुम्हाला लागणार आहे. ओके मित्रांनो, एकतीस पाच दोन हजार पंचवीस लास्ट आहे, त्यामुळे तोपर्यंत तुम्ही कुठल्याही कॉलेजमध्ये सायन्सला ॲडमिशन घेतलं असेल तर तिथला तुम्हाला बोनाफाईड सर्टिफिकेट किंवा ॲडमिशन केल्याची थोडेफार शंभर रुपये, दोनशे रुपये, पाचशे रुपये करून तुम्ही, अ, प्रवेश पावती जी असेल त्यावरती फक्त सायन्स या शाखेचा उल्लेख केलेला असावा. ओके, ती अपलोड करायची. दिव्यांग असाल तुम्ही म्हणजे अपंग असाल तर तुम्ही तो दाखला देऊ शकता. ओके, अनाथ असल्यास तो पण दाखला देऊ शकता, म्हणजे तुमची निवड व्हायला सोपं होईल. ठीक आहे नाही. आता बघा इथे बघा, आरक्षण कोणाला किती येतं. इतर मागासवर्गीय ओबीसी मध्ये असेल त्यांना एकोणसाठ टक्के मुलं या योजनेला पात्र. विमुक्त जाती फी जे ए मधले असेल तर दहा टक्के, भटक्या जमाती बी एन टी बी मध्ये असेल तर आठ टक्के, भटक्या जमाती गट क एन टी सी मध्ये असेल तर अकरा टक्के, भटक्या जमाती गट ड एन टी डी असेल तर सहा टक्के, विशेष मागास प्रवर्ग एस बी सी असेल तर सहा टक्के. अशा पद्धतीने शंभर टक्के आरक्षण आणि यामधील जे जे, अ, उप गटामध्ये येताल त्यानुसार त्यांची विद्यार्थ्यांची निवड असणार आहे. बघा, प्रवर्गनीय महिलांसाठी तीस टक्के जागा राखीव. बघा, महिलांसाठी किती तीस टक्के मुली असतील तर त्यांना राखीव आहेत. दिव्यांगाकरता चार टक्के आहे, अनाथांकरता एक टक्के राखीव आहे. आता आलं बघा अर्ज कसा करायचा आहे. तर मित्रांनो महाज्योतीची बघा W W dot Mahajyoti dot O R G dot in या संकेतस्थळावर जायचं आणि नोटीस बोर्ड बघा पहिल्यांदा काय करायचं, या Mahajyoti dot O R G dot in या वेबसाईटवरती जायचं. वेबसाईटवरती गेल्यानंतर वेबसाईट ओपन होईल आणि मग तुम्हाला नोटीस बोर्ड नावाचा ऑप्शन दिसेल. मग नोटीस बोर्डवर गेल्यानंतर तुम्हाला असं दिसेल, application for J E E NEET M H C E T batch two thousand twenty five twenty seven training, यावर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा. यावरती क्लिक करायचं, अर्ज तुमच्यासमोर येईल. मग जी माहिती लागेल किंवा जे डॉक्युमेंट लागतील ते व्यवस्थित अपलोड करायचे.
मित्रांनो, अर्जासोबत सर्व कागदपत्रे तुम्हाला साक्षांकित करून स्पष्ट दिसतील असे स्कॅन करून जोडावे. आता इथे बघा, अर्ज तुम्ही ज्या वेळेला ऑनलाईन भरत आहात त्यावेळेला तुमचे जे कागदपत्रे, तुमचा दहावीचा मार्क मेमो असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा इतर कागदपत्रे असतील, त्यांच्यावरती स्वसाक्षांकित करायचे. स्वसाक्षांकित करायचे म्हणजेच काय, तर तुम्ही ज्या तुमच्या डॉक्युमेंटची झेरॉक्स काढलेली असेल त्या झेरॉक्सवरती तुम्हाला सर्वात खाली तुमचं नाव टाकायचं तिथे आणि तुमची सही करायची. म्हणजे जेवढे काही डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचेत ना तर तेवढे डॉक्युमेंट तुम्हाला त्याची झेरॉक्स काढायची. ते झेरॉक्स काढल्यानंतर त्यावरती खाली तुमचं नाव टाकायचं, तुमची सही काढायची आणि सही काढल्यानंतर मग तुम्हाला तो सही झालेला जो तुमची झेरॉक्स कॉपी आहे ती झेरॉक्स कॉपी तुम्हाला फॉर्ममध्ये अपलोड करायची आहे. ओके
मित्रांनो, आता पाहूया आपण अटी व शर्ती. तर मित्रांनो बघू शकता, अर्ज करण्याचा अंतिम दिनांक आहे एकतीस पाच दोन हजार पंचवीस. ओके, म्हणजे एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. ओके, तर हा अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा हे क्लिअर झालं. पोस्टाने किंवा ईमेलद्वारे प्राप्त अर्जाचा विचार केला जाणार नाही. ओके, कोणत्याही याची तुम्हाला अप्लिकेशनची प्रिंट काढून कुणालाही पाठवायची गरज नाही आहे. ओके, तसेच जाहिरात रद्द करणं, मुदतवाढ करणं, अर्ज नाकारणं, स्वीकारणं, निवडीची पद्धती बदलणं हे सर्व अधिकार व्यवस्थापकीय संचालक महाज्योती यांचे राहतील. तुमचं महत्त्वाचं काम तुमचं तुम्हाला अर्ज सबमिट करायचा, बाकी जे होईल ते होईल. ओके, कोणत्याही माध्यमातून अंतिम निवड प्रक्रियेच्या दरम्यान प्रशिक्षणाच्या कोणत्याही टप्प्यावर उमेदवारांनी सादर केलेली माहिती चुकीची. समजा बघा तुम्ही चुकीची माहिती दिलेली असेल, तुम्ही आर्टला ॲडमिशन घेतलं, ओके, आणि तरीसुद्धा अर्ज केलेला असेल किंवा दोषपूर्ण दिशाभूल करणारी तुमची माहिती असेल तर त्या विद्यार्थ्यांची निवड रद्द करण्यात येणार आहे. ओके, आणि अर्ज भरताना जर काही अडचण येत असेल तर हा zero seven one two two eight seven zero one two zero two one या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता आणि तुमच्या अडचणी त्यांना सांगू शकता. तर मित्रांनो, ही होती अत्यंत महत्त्वाची जाहिरात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, म्हणजे ते या योजनेपासून वंचित राहणार नाहीत. तर मित्रांनो, येथेच थांबूया. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching this.